नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपला सर्वांचं सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, मला शेळके साहेबांनी प्रश्न विचारला होता किंवा मला त्यांनी सूचना दिली का जे हुक लेवरमध्ये गुंतत नाही आणि त्याच्यावरती व्हिडिओ बनवा. तर साहेब, हा आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी. तर लिव्हरमध्ये जिबली किंवा जे हुक न गुंतणं याचं कारण आहे स्प्रिंग. आणि स्प्रिंग जर खराब झाली तर काय करायचं किंवा कशी बदलायची हे मी तुम्हाला डेमोमध्ये दाखवतो. तर चला मग आपण बघूयात डेमो. आणि मित्रांनो, व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हे बघा मित्रांनो, पलटी न होणं याची कारणं आहे. आता तर यातमध्ये काय होतं मित्रांनो, हे बऱ्याचशा वेळेस हे हुक याच्यामध्ये बसत नाही आणि त्याच्यामुळं पलटी होत नाही. तर हे मी तुम्हाला प्रोसेस, नेमकं कारण आणि प्रोसेस सांगतो. ह्या याची जी स्प्रिंग खराब झालेली असती त्याच्यामुळे याच्यामध्ये हुक बसत नाही आणि ते बसवण्यासाठी आपल्याला ह्या पिना वगैरे काढून ते कसं बसवायची याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती देतो. पिना काढून घ्या. ह्या पिना काढल्याच्या नंतर ह्या पिना इकडून पिन आहे, ह्या काढून घ्या. हे काढल्याच्या नंतर ही पिन काढून घ्यायची. ही पिन काढल्यानंतर ही पिन, हे मोकळं, हे मोकळं, त्याच्यानंतर ही पिन, गेलेली स्प्रिंग होल्ड कर. आणि याच्यामध्ये ही स्प्रिंग, ह्या स्प्रिंगची कोणी, तर मित्रांनो ह्या स्प्रिंगची घेऊ नको एक मिनिट. ह्या स्प्रिंगची लांबी वाढलेली आहे आणि ही स्प्रिंग खराब झालेली आहे, तर आपल्याला ही स्प्रिंग चेंज करावं लागतं. काय होतं मित्रांनो, ही स्प्रिंग याच्यामध्ये बसवली टेन्शन कमी होतं आणि हे ह्या कुठे गेलं रे ते? हां, ह्या जिबलीमध्ये फिटिंग होत नाही, म्हणजे हे असं बसलं पाहिजे तर याच्यामध्ये लॉक होत नाही. तर आता पुढची प्रोसेस दाखवतो मित्रांनो तुम्हाला. नवीन स्प्रिंग घ्या, ही खराब झाली, हिला टाकून द्या. ही नवीन स्प्रिंग घेतली, इथं पाठीमागे फिटिंग करून घ्यायची. फिटिंग करून घेतल्याच्या नंतर सर्वप्रथमतः बसून घेतलं नकाशा मोठा. त्यानंतर इथं दाखवू, इकडे दाखवू मला लागलो. ही याच्यामध्ये स्प्रिंग बसवली ह्या पिनाच्यामध्ये. ही याच्यात बसवल्यानंतर ही फिटिंग केली इथं इकडून, हो, ही बसवून घेतली. ही बसवून घेतल्याच्या नंतर याच्यामध्ये हे हुक जिबली घेतली. ही जिबली घेतल्याच्या नंतर ही जिबली इथं बसवली, हिला पिन टाकली. पिन टाकल्याच्या नंतर छोटा लिव्हर घेतला, हा हा इथं घेतला. हा पिनामध्ये बसून घेतला. त्याच्यानंतर ॲसेंब्ली घेतली, ॲसेंब्लीची पिन बसून दिली. यांच्या क्वार्टर पिना, या क्वार्टर पिना सगळ्या टाकून घेतल्या. या सगळ्या क्वार्टर पिना अशा टाकून घ्यायच्यात. वेळ किती झाला रे? तर ह्या पिना टाकून दिल्यात. इकडची ही टाकून दिली आणि नंतर ही आपण स्टापलिंग घेतली, ही स्टापलिंग बसू. आता ट्रायल घेऊन बघू मित्रांनो, आता हुक गुतून पलटी होतं का नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची याची सेटिंग याच्यानुसार ॲडजस्ट करावं लागते, तर ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल याचा हे कसं करायचं. आता पलटी होती का बघू. ड्रायव्हर मारा बरं पलटी. तर मित्रांनो आता आपण ट्रायल घेतोय. हुक नेमका हुकाचा आणि म्हणजे स्प्रिंगचा प्रॉब्लेम होता का? हां हां ओके, टाकवा. तर मित्रांनो परत सर्वप्रथम तर हे बघा, हे याच्यामध्ये हुक गुंतलं पाहिजे. आणि बऱ्याचशा वेळेस हे जेव्हा गुंतत नाही म्हणजे उचलल्याच्या नंतर सटकतं, तेव्हा स्प्रिंग खराब झालेली असते बऱ्याचशापैकी. उचलावर मारा पलटी. म्हणजे आता हे गुत्त म्हणजे स्प्रिंग खराब होती आणि हा स्प्रिंगचा प्रॉब्लेम होता हे लक्षात आलं. हां उचला, पलटी मारा. ओके मित्रांनो, मित्रांनो अशाच नांगराची, पेरणी यंत्राची, रोटावेटरची आणि विविध तंत्रज्ञानाची माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.